ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
अहिल्यानगर प्रबोधन, उद्बोधन, समुपदेशन व परिवर्तन या चतुसूत्रीवर राष्ट्रभक्ती जागवण्याच्या उद्देशाने काम करणाऱ्या विचार भारती व सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या जनसेवा फाउंडेशन आयोजित अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाचे भव्य आयोजन अहिल्यानगरमध्ये दिनांक 23 ते मे 31 या दरम्यान करण्यात आले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती निमित्त खास या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, अहिल्यानगर जिल्ह्याच्या मानबिंदूचे असलेल्या रथांची भव्य शोभायात्रा, तसेच स्थानिक कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम, महिला सबलीकरण विषयावर व्याख्यान व अहिल्यादेवींच्या जीवनावरील धगधगती हिंदी नाटिका अशा भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सावेडीच्या प्रोफेसर कॉलनी चौकाजवळील जॉगिंग ट्रॅकच्या मैदानावर होणाऱ्या या पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाच्या समारोप समारंभास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे व महिला व बालकल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाच्या लोगोचे अनावरण नुकतेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते झाले आहे. तसेच या महोत्सवानिमित्त एका खास गौरवगीताचे रचना करण्यात आली असून प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक डॉक्टर नीरज करंदीकर व प्रसाद सुवर्णपटकी हे या गौरवगीताचे संयोजन करत आहेत, अशी माहिती विचार भारतीचे सचिव सुधीर लांडगे यांनी दिली.
24 तारीख ते 28 तारीख ग. न. मुळे व्याख्यानमाला नगरमध्ये आहे. त्यानंतर 29, 30 आणि 31 अहिल्यानगर गौरव दिन हा आहे. अहिल्यानगर गौरव दिन म्हणजेच पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव. या सगळ्याच्या मागचा उद्देश एकच आहे की जसं गावोगावी छोट्या छोट्या जत्रा असतात आणि त्या जत्रामध्ये गावातील सगळ्या माहेरवासनी आपल्या गावाकडे पुन्हा येतात, सगळे पाहुणे रावळे त्या दिवशी त्या गावात येतात आणि ते सेलिब्रेशन करतात. त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर अहिल्यानगर गौरव दिन अथवा पालकमंत्री सांस्कृतिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये 29 तारखेला एक रथयात्रा असेल, ज्या रथयात्रेमध्ये नगर जिल्ह्यातील जे 14 तालुके आहेत त्या 14 तालुक्यातील अकोल्याच्या अगस्ती ऋषीपासून तर पारनेरच्या पराशर ऋषीपर्यंत सर्वांचे विविध 20 प्रकारचे रथ नगर जिल्ह्याची, अहिल्यानगर जिल्ह्याची सांस्कृतिक कला आणि जे काही इतिहास आहे त्याचं प्रदर्शन करण्यात येईल. ती रथयात्रा असेल दिल्ली गेट पासून तर जॉगिंग ट्रॅक पर्यंत. त्यानंतर 30 तारखेला नगरमधीलच कलाकार त्यांच्या सांस्कृतिक कलेचं एक प्रदर्शन करणार आहेत. त्या कलेमध्ये म्हणजे तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की त्या कलेमध्ये नगर जिल्ह्याचा इतिहास पैस खांबापासून तर आनंद ऋषीपर्यंत सगळा इतिहास जो आहे छत्रपती शहाजी महाराजांपासून, छत्रपती शहाजी महाराजांनी स्वातंत्र्याचं स्वराज्याचं स्वप्न या नगर जिल्ह्यात पाहिलं आहे आणि म्हणून त्या स्वप्न जे आपण त्या मालिकेत दाखवणार आहोत. त्यानंतर 31 तारखेला एक छोटी एक अहिल्यादेवींच्या कार्याच्या कारकिर्दीवर एक नाटिका असेल, त्याआधी आपण इथे प्रसिद्ध वक्ता अज्जल हिंदुस्थानी यांना आपण या ठिकाणी बोलवलं आहे. या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व नगरकरांना, नगरतील सर्वांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवा. आपले कला, सगळे संस्कार सगळं यामध्ये यायला पाहिजे. अहिल्यादेवींचं जे कल्चर आहे ते सगळं त्यांचं कार्य आहे ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचलं.
अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत होणाऱ्या पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव अंतर्गत होणाऱ्या वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धाची माहिती देताना रवींद्र बारसकर म्हणाले, अहिल्यानगरमध्ये दिनांक मे 23 रोजी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. New arts commerce and science महाविद्यालयातील सेमिनार हॉलमध्ये सकाळी 11 ते 5 या वेळेत या स्पर्धेची अंतिम फेरी होणार आहे. मराठा विद्या प्रसारक मंडळाचे सहसचिव विश्वासराव आठरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धा संपन्न होणार आहेत. वक्तृत्व स्पर्धेसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एक कुशल प्रशासक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे धार्मिक कार्य, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सबलीकरणाचे प्रतीक व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक राष्ट्रवादाचे प्रतीक हे विषय देण्यात आहेत. स्पर्धेच्या प्राथमिक फेरीसाठी स्पर्धकांनी दिलेल्या विषयावर स्वतःचे व्हिडिओ संयोजकांकडे पाठवायचे असून त्याचे परीक्षण होऊन प्राथमिक फेरीतून निवडलेल्या 20 स्पर्धकांची अंतिम फेरीसाठी निवड केली जाणार आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम 10,000, द्वितीय 7,000, तृतीय 5,000 व उत्तेजनार्थ 2,000 व 1,000 रुपयांची रोख बक्षिसे देण्यात येणार आहेत. तसेच दिनांक 15 ते मे 20 या दरम्यान भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन अहिल्यानगर शहरात करण्यात आले आहे. स्पर्धकांना चित्र काढण्यासाठी पेपर आयोजक देणार असून शहरातील सर्व भागांमधील सेंटरमध्ये स्पर्धकांना हे पेपर उपलब्ध होणार आहेत. दिनांक 15 ते मे 20 या दरम्यान स्पर्धकांनी दिलेल्या विषयावर चित्र काढून ज्या ठिकाणाहून पेपर घेतला आहे त्या सेंटरमध्ये चित्र जमा करावयाचे आहेत. स्पर्धेसाठी गट क्रमांक 1 इयत्ता 5वी ते 7वी विषय आवडते मंदिर, आवडता किल्ला व अहिल्यादेवी यांनी प्रस्थापित केलेले शिवलिंग. गट क्रमांक 2 इयत्ता 8वी ते 10वी विषय पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे व्यक्तिचित्र, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनातील एक प्रसंग व पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी नदी किनारी बांधलेले घाट. गट क्रमांक 3 खुला गट व व्यावसायिक चित्रकार विषय पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे व्यक्तिचित्र, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी बांधलेले शिवमंदिर व पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या स्मारकाची तुमची काल्पनिक प्रतिमा हे विषय देण्यात आले आहेत. प्रत्येक गटातून उत्कृष्ट 10 बक्षिसांची निवड करण्यात येणार असून बक्षीस तिन्ही गटातील 30 पात्र चित्रकारांना आकर्षक रोख बक्षिसे देण्यात येणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त होणाऱ्या पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव अंतर्गत आयोजित शोभायात्रा व सांस्कृतिक कार्याची माहिती देताना जनसेवा फाउंडेशनचे निखिल वारे म्हणाले, गुरुवार दिनांक मे 29 रोजी अहिल्यानगर शहरात भव्य व आकर्षक शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी 6 वाजता श्रीराम चौक येथून शोभायात्रेस प्रारंभ होणार असून ही शोभायात्रा पाईपलाईन रोड ते जॉगिंग ट्रॅक प्रोफेसर कॉलनी चौक येथे 10 वाजता संपेल. अहिल्यानगरचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे हे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या शोभायात्रेमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनावरील भव्य व आकर्षक चित्ररथाचा तसेच अहिल्यानगर जिल्ह्याच्या मानबिंदूंचे असलेल्या सर्व स्थळांच्या चित्ररथांचा समावेश असणार असून अनेक विविध कलाकारांची उपस्थिती व लोकनृत्याचा समावेश यात असणार आहे. तसेच दिनांक शुक्रवार मे 30 रोजी सायंकाळी 6 ते 10 या वेळेत प्रोफेसर कॉलनी चौक येथील जॉगिंग ट्रॅकच्या मैदानावर भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी प्रसिद्ध सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी, माजी जिल्हा परिषद सदस्या शालिनीताई विखे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या सांस्कृतिक महोत्सवात अहिल्यानगरचे स्थानिक कलाकार आपली कला व अहिल्यानगरचा वैभवशाली इतिहास सादर करणारे आहेत. पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाचा स्वागताध्यक्षा धनश्री विखे म्हणल्या, शनिवार दिनांक मे 31 रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीदिनी प्रोफेसर कॉलनी चौकातील जॉगिंग ट्रॅकच्या मैदानावर प्रख्यात हिंदुत्ववादी प्रवक्त्या काजल हिंदुस्तानी यांचे महिला सबलीकरण काळाची गरज या व्याख्यानाचे आयोजन सायंकाळी 6:30 ते 8 या वेळेत करण्यात आले आहे. तसेच रात्री 8 वाजता राष्ट्र समर्थ देवी अहिल्या की पुणेगाथा या भव्य हिंदी नाटिकाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी होणाऱ्या समारोप समारंभास मुख्यमंत्र्यासह अनेक दिग्गज उपस्थित राहणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मे 31 रोजी सकाळी चौंडी येथे होणाऱ्या शासकीय कार्यक्रमास सर्वांना उपस्थित राहता यावे यासाठी नगर शहरात सायंकाळी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवास राज्याचे सांस्कृतिक मंत्रालय, अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय व अहिल्यानगर महानगरपालिकेने सहकार्य केले आहे, अशी माहिती बाबासाहेब वाकळे यांनी दिली.
नमस्कार. आपल्या अहिल्यानगरमध्ये जे अहिल्यानगर नाव केलं आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी, ते औचित्य साधून आपण मागच्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात एक सप्ताहच आपण साजरा करत आहोत. आत्ताच सुधीरजींनी सांगितल्याप्रमाणे ग. म. मुळे व्याख्यानमाला असेल, तसेच 29 तारखेला शोभायात्रा असेल, ती दिल्ली गेटपासनं बालिकाश्रम रोड मार्गे जॉगिंग पार्कवर जाणार आहे. तसेच 30 तारखेला जे आपल्या नगर शहरातील स्थानिक कलाकार आहेत त्यांचं सुद्धा कलागुणांना वाव मिळावा त्यासाठी त्यांचे सुद्धा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि 31 तारखेला सकाळी कुठलाही कार्यक्रम न ठेवता चौंडी येथे जो कार्यक्रम आहे त्यासाठी सुद्धा सर्वांनी जावं, आपल्या निमित्ताने तेही आवाहन करतो, चौंडीला सुद्धा कार्यक्रमाला हजर राहावे. आणि संध्याकाळी इथे एक अशी सुंदर अशी नाटिका आपल्या विचार भारती असेल, जनसेवा फाउंडेशन असेल, तसेच कलेक्टर असेल किंवा राज्याचे सांस्कृतिक मंत्रालय असेल, अहमदनगर महापालिका असेल, अहिल्यानगर महापालिका असेल, अशा संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होत आहे. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आपल्या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो अहिल्यानगरकरांना की आपण या कार्यक्रमास भरभरून प्रतिसाद देऊन यामध्ये लकी ड्रॉ सारखे सुद्धा ड्रॉ ठेवलेले आहेत, त्याचाही लाभ घ्यावा असं मी आपल्या निमित्ताने आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार. अहिल्यानगरमध्ये दिनांक 23 ते 31 मेच्या दरम्यान अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाचे भव्य आयोजन विचार भारती व जनसेवा फाउंडेशन यांनी आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये 31 तारखेला आपण अहिल्यादेवींवर एक सुंदरशी नाटिका सादर करणार आहोत. ही नाटिका विश्व मांगल्य सभा यांनी पूर्ण भारतामध्ये अहिल्यादेवींनी आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये एक आई म्हणून, एक स्त्री म्हणून, एक मुलगी म्हणून त्यांनी कसे रोल आपल्या आयुष्यामध्ये पार पाडलेले आहे याची सगळी माहिती किंवा त्यांच्या आयुष्यावर घडलेलं एक सुंदरसं नाटक हे आपण 31 तारखेला तिथे दाखवणार आहोत. तर मी विनंती करेल सर्वांना की तुम्ही अवश्य या सुंदर नाटिका बघण्यासाठी 31 तारखेला अवश्य सर्वांनी जॉगिंग ट्रॅकवर नक्की यावे. धन्यवाद.
नगर सांस्कृतिक उत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्र शासन असेल, अहिल्यानगर महानगरपालिका, जनसेवा फाउंडेशन, विचार भारती तसेच नगर जिल्ह्यातील तमाम स्वयंसेवी संघटनांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, सांस्कृतिक मंत्री असतील, तसेच विविध खात्यांच्या मंत्र्यांना, तसेच नगर जिल्ह्यातील राष्ट्रीय खेळाडू आहेत, आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत, यांना देखील आमंत्रण दिलेलं आहे. आमचं आपणा सर्वांना आव्हान आहे की आपल्या सर्वांच्या मागणी खातीर आग्रहास्तव आपल्या सर्वांच्या भावनांचा आदर करून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी अहिल्यानगर जिल्ह्याचं नाव हे अहिल्यानगर केलेलं आहे आणि त्यालाच अनुसरून आपण हा कार्यक्रम अहिल्यादेवींच्या जयंतीच्या दिवशी घेत आहोत. माझं आपणा सर्वांना आव्हान असेल की 31 तारखेला सकाळी चोंडी येथे आपण सर्वांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. त्याचबरोबर संध्याकाळी जी अहिल्यादेवींनी जे धर्मरक्षणासाठी कार्य केलं, जे त्यांनी स्वतःच्या पतीच्या निधनानंतर, सासऱ्यांच्या निधनानंतर कशा प्रकारे राज्यकारभार केला, हे सर्व आपल्या माता भगिनींनी असतील, आजच्या पिढीने पाहिले पाहिजे आणि त्याचाच म्हणून आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व महिला भगिनींसाठी खुशखबर म्हणून आपण भव्य अशा मोफत लकी ड्रॉचं देखील आयोजन केलेलं आहे. या लकी ड्रॉ मध्ये फोर व्हीलर गाडी असेल, टू व्हीलर असेल, अनेक विविध प्रकारचे बक्षीस असेल, हे देखील आम्ही तमाम नगरकरांसाठी ठेवलेले आहेत. त्याचे मोफत पासेस हे देखील आम्ही घरोघरी प्रत्येकाचे पाठवणार आहोत. त्याला अटी शर्ती लागू असणार आहेत. आमची आपल्या सर्वांच्या निमित्ताने आव्हान असेल की आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं, तसंच या अहिल्यानगर गौरव दिनाची शोभा वाढावी व या लकी ड्रॉ मध्ये देखील सहभागी होऊन आपण बक्षीस जिंकण्याचा आनंद घ्यावा, हीच आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो.
मंत्री महोत्सव अहिल्यानगर गौरव दिन या निमित्ताने राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा ठेवलेल्या आहेत. तर त्या ऑनलाईन व्हिडिओ काढून संयोजकांकडे पाठवायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्या काही स्पर्धकांची निवड केली जाईल व अंतिम फेरी 23 मेला न्यू आर्ट्स कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये होईल आणि त्याच्यासाठी खूप आकर्षक बक्षिसं रोख स्वरूपात ठेवलेली आहेत. तसेच चित्रकला स्पर्धा या अहिल्यानगर शहरामध्ये वेगवेगळे सेंटर नेमलेले जातील. त्या सेंटरमधूनच आपण तो कागद तिथून घ्यायचा आहे चित्रकलेसाठी आणि अहिल्यादेवींच्या वेगवेगळ्या कर्तृत्वाच्या दृष्टीने काही चित्र काढायचे. त्याचे 3 गट केलेले आहेत, 5वी ते 7वी, 8वी ते 10वी आणि खुला व्यावसायिक गट. तर या सर्वांनी त्याच सेंटरमध्ये परत चित्र आपलं जमा करायचंय. त्याच्यामधून प्रत्येक गटामधून 10 बक्षिसं काढले जातील, अशी एकंदरीत 30 बक्षिसं काढले जातील आणि त्यांना एक आकर्षक रोख पारितोषिकं देऊन गौरव करण्यात येणार आहे. तरी सर्वांना मी रणरागिणी फाउंडेशन तसेच विचार भारती यांच्यातर्फे एक आवाहन करतो की जास्तीत जास्त स्पर्धकांनी याच्यात भाग घ्यावा.
यावेळी महोत्सवाचे उपाध्यक्ष नरेंद्र फिरोदिया, धनंजय जाधव व चंद्रकांत तागड, डॉक्टर राहुल पंडित, विचार भारतीचे अनिल मोहिते, मनोज झनवर व सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.